नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण वर्षानुवर्षे शेती करतोय, परंतु या मातीकडे पाहण्याची आपली नजर नेमकी कोणती आहे? पिकांना आधार देणारी वस्तू की खत टाकण्याची जागा? जर आपण असं समजत असाल तर आजचा व्हिडिओ आपल्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. मित्रांनो, ही जी माती आहे ती निर्जीव नाही, सजीव आहे. आपल्या पायाखालच्या मातीमध्ये एक सजीव विश्व अविरतपणे आपल्यासाठी काम करत असतं. यालाच आपण Soil Food Web किंवा मातीमधील अन्न साखळी म्हणतो. आपल्या पिकांसाठी अन्न उपलब्ध करून देणं, खतं उपलब्ध करून देणं, आपली माती जिवंत ठेवणं, माती एकरूप ठेवणं, यासाठी मातीमधील हे विश्व किंवा फूड सॉइल वेब अविरतपणे कार्यरत असतं. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये याविषयी सविस्तर जाणून घेऊयात.
शेतकरी दादांनो, आपण जेव्हा बांधावर उभे राहून आपल्या पिकाकडे बघतो, तेव्हा आपल्याला फक्त जमिनीच्या वरचा भाग दिसतो. पण खरी जादू तर जमिनीच्या खाली घडत असते. आपल्या पायाखाली एक असा अदृश्य कारखाना सुरू आहे, जो 24 तास, वर्षाचे 365 दिवस चालू असतो. जसं एका कारखान्यात वेगवेगळ्या विभागात कामगार काम करतात, तसंच आपल्या मातीतही अब्जावधी कामगार आहेत. हे कामगार म्हणजे कोण? तर डोळ्यांना न दिसणारे जीवाणू, बॅक्टेरिया, बुरशी, प्रोटोझोआ, सूत्रकृमी आणि आपले लाडके मित्र गांडूळ. हे तुमचे बिनपगारी पूर्ण वेळ काम करणारे मजूर आहेत. ते कधी रजा मागत नाहीत की पगारवाढ मागत नाहीत. त्यांना फक्त राहायला चांगली जागा आणि खायला अन्न हवं असतं. जर तुम्ही त्यांची काळजी घेतली तर ते तुमच्या पिकाची काळजी घेतील. पण ते नक्की काम करतात तरी काय आणि त्यांची ही साखळी चालते कशी? चला, मुळाशी जाऊन बघूया. या सगळ्याची सुरुवात होते ती पिकाच्या मुळांपासून. मुळांच्या अगदी जवळचा जो मातीचा भाग असतो त्याला विज्ञानाच्या भाषेत rhizosphere म्हणतात. ही जागा म्हणजे जणू काही मातीतली एक गजबजलेली बाजारपेठच आहे. तुम्हाला माहिती आहे का, तुमचं पीक सूर्यप्रकाशाच्या मदतीने जे अन्न, साखर आणि कर्बोदके तयार करतं, त्यातील जवळपास 30 ते 40% भाग ते स्वतः खात नाही, तर मुळांवाटे मातीत सोडून देतं. आता तुम्ही म्हणाल, पीक असं का करेल? इतक्या कष्टाने बनवलेलं अन्न फुकट का वाटेल? तर शेतकरी मित्रांनो, हे फुकट वाटणं नाहीये, हा एक व्यवहार आहे. पीक मुळांवाटे एक प्रकारचं साखरेचं सरबत म्हणजे रूट एक्झोडेट्स मातीत सोडतं. या सरबताचा गोड वास घेऊन मातीतले उपयुक्त जीवाणू आणि बुरशी मुळांच्या भोवती गोळा होतात. पीक जणू काही त्यांना म्हणतं, हे घ्या तुमचं जेवण आणि आता माझ्या मदतीला या. जशी साखरेच्या पोत्याभोवती मुंग्या जमा होतात, तशीच मुळांभोवती या उपयुक्त सूक्ष्मजीवांची प्रचंड गर्दी होते आणि इथेच खऱ्या अर्थाने अन्नसाखळी सुरू होते. आता गंमत बघा, मुळांभोवती जमलेले हे अब्जावधी जीवाणू आणि बुरशी काय करतात? पिकाने दिलेली साखर तर ते खातातच, पण त्यासोबतच शेतात पडलेले काडी कचरा, सेंद्रिय पदार्थ कुजवून ते खातात.
जेव्हा ते हे पदार्थ खातात, तेव्हा त्यातील नत्र, स्फुरद, पालाश आणि इतर सूक्ष्म अन्नद्रव्ये ते स्वतःच्या शरीरात साठवून ठेवतात. म्हणजे हे सूक्ष्मजीव तुमच्या शेतातील चालत्या फिरत्या खताच्या पिशव्या बनतात. पण इथे एक अडचण आहे. जोपर्यंत हे नत्र स्फुरद त्या जीवाणूंच्या पोटात आहे, तोपर्यंत पिकाला ते मिळणार नाही. मग पिकाला ते मिळणार कसं? इथे एंट्री होते अन्नसाखळीतील पुढच्या जीवांची, जसे की प्रोटोझोआ, विशिष्ट प्रकारचे सूत्रकृमी म्हणजे निमॅटोड्स आणि छोटे कीटक. हे जीव म्हणजे शिकारी आहेत. ते या खताने भरलेल्या जीवाणूंना आणि बुरशीला खातात. आणि निसर्गाचा एक साधा नियम आहे, जे खाल्लंय ते पचवावं लागतं आणि उरलेलं बाहेर टाकावं लागतं. शेतकरी मित्रांनो, हे जे टाकाऊ पदार्थ म्हणजे त्यांची विष्ठा या मोठ्या सूक्ष्मजीवांनी बाहेर टाकले, तेच तुमच्या पिकाचा सर्वात उत्कृष्ट खत आहे. हे खत अशा स्वरूपात असतं की पिकाची मुळं ते लगेच शोषून घेऊ शकतात, म्हणजे प्लांट अवेलेबल फॉर्म. ही प्रक्रिया थेट मुळांच्या तोंडाशी घडते. म्हणजे जेव्हा पिकाला भूक लागते, तेव्हा तिथे ताजं नैसर्गिक खत तयार असतं. बाजारातल्या कोणत्याही युरियाच्या गोणीपेक्षा हे नैसर्गिक खत हजार पटीने ताकदवान आणि पिकाला लागू पडणारं असतं. या सूक्ष्मजीवांचं काम फक्त अन्न पुरवण्यापुरतं मर्यादित नाही, ते तुमच्या जमिनीचे सिव्हिल इंजिनियर्ससुद्धा आहेत. ते कसे? तर जीवाणू त्यांच्या शरीरातून एक चिकट पदार्थ सोडतात, ज्याला ग्लोमॅलिन म्हणतात, आणि बुरशीचे लांबच लांब धागे असतात. हे चिकट पदार्थ आणि धागे मातीचे कण एकमेकांना बांधून ठेवतात. यामुळे मातीत छोटे छोटे गोळे तयार होतात. जमिनीची रचना भुसभुशीत होते, मातीत हवा खेळती राहते. जेव्हा पाऊस पडतो किंवा तुम्ही पाणी देता, तेव्हा भुसभुशीत माती एखाद्या स्पंजसारखी पाणी धरून ठेवते. ज्या जमिनीत ही अन्नसाखळी जिवंत आहे, तिथली पाणी धरून ठेवण्याची क्षमता प्रचंड वाढते. याचा थेट फायदा तुम्हाला दुष्काळात किंवा पावसाच्या ताणात होतो. तुमचं पीक जास्त दिवस तग धरून राहतं, कारण मातीत ओलावा टिकून राहतो. निर्जीव, कडक झालेली जमीन पाणी साठत नाही, ते वाहून जातं. इतकी सुंदर व्यवस्था निसर्गाने आपल्यासाठी करून ठेवली आहे. पण दुर्दैवाने आज आपण काय करतोय? आपण बाजारातून आणलेली महागडी रासायनिक खतं आणि जहाल कीटकनाशकं शेतात ओततोय. शेतकरी मित्रांनो, रासायनिक खतं म्हणजे एक प्रकारचे तीव्र क्षार असतात. जेव्हा तुम्ही हे क्षार मातीत टाकता, तेव्हा काय होतं? आठवा, जेव्हा आपण गोगलगाईवर मीठ टाकतो तेव्हा ती कशी वितळते? तसंच काहीसं मातीत होतं. हे रासायनिक क्षार या सूक्ष्मजीवांच्या शरीरातील पाणी शोषून घेतात आणि हे तुमचे अब्जावधी फुकटाचे मजूर तडफडून मरतात. जेव्हा आपण बुरशीनाशक मारतो, तेव्हा ते फक्त वाईट बुरशीलाच नाही, तर पिकाला मदत करणाऱ्या चांगल्या बुरशीलाही संपवतं. परिणामी जमिनीखालची ही नैसर्गिक अन्नसाखळी तुटते, माती मृत किंवा निर्जीव होते, जमीन कडक बनते, त्यात हवा राहत नाही, पाणी धरत नाही आणि मग तुमचं पीक पूर्णपणे तुम्ही वरून टाकलेल्या रासायनिक खतांवर अवलंबून राहतं. आपण नकळत आपल्याच शेतीला अपंग बनवत आहोत.
तर शेतकरी मित्रांनो, विचार करा, आपल्याला खर्चिक शेती करायची आहे की समृद्ध शेती? जर आपण मातीमधील या अन्नसाखळीला जिवंत ठेवलं तर निसर्ग स्वतः आपल्या पिकाचं पोषण करेल.
आपल्याला फक्त एवढंच करायचं आहे की या मातीला सेंद्रिय खतं, आच्छादन म्हणजे मल्चिंग, जीवामृत या माध्यमातून मातीमध्ये असलेल्या सूक्ष्म सूक्ष्म जीवाणूंना खाद्य द्यायचे आहे. एकदा की जमिनीमधील मातीमधील ही अन्न सक्रिय झाली की ती आपल्या पिकाचं पोषण करेल, पिकांचे प्रतिकार क्षमता वाढवायस मदत करेल. शेतकरी हा फक्त जगाचा पोशिंदा नाही, हा तर तो हा जमिनीचा रक्षक सुद्धा आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.